ahmednagar शहर उपनगरात मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट वाढला असून कुत्र्याच्या भीतीपोटी नागरिक घराबाहेर पडत नाहीये. शाळकरी विद्यार्थ्यांवर शहरात कुत्र्यांचे हल्ले होत आहेत, त्यामुळे नागरिक भयभीत झालेत. महापालिकेच्या माध्यमातून होत असलेले कुत्र्यांचे निर्बीजीकरण बोगस आहे, त्यामुळेच कुत्र्यांची संख्या शहरात दिवसेंदिवस वाढत आहे. याचबरोबर रस्त्यांवरील खड्ड्यांची पॅचिंग तातडीने मार्गी लावा. रस्त्यावर मातीचे कचऱ्याचे ढीग मोठ्या प्रमाणात दिसत असून यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. शहरातील काही भागांमध्ये एलईडी पथदिवे बंद असून अंधाराचं साम्राज्य पसरलंय, त्यामुळे चोऱ्यांचं प्रमाण देखील वाढलंय. तरी ahmednagar शहरातील विविध प्रश्न तातडीने मार्गी लावा, अन्यथा आठ दिवसांनंतर आंदोलन केलं जाईल, असा इशारा राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी मनपा आयुक्त यशवंत डांगे यांना निवेदनाद्वारे दिला. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी स्थायी समिती सभापती अविनाश घुले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, डॉक्टर सागर बोरुडे उपस्थित होते. ahmednagar शहरात कुत्र्यांचा गंभीर प्रश्न निर्माण झाला असून आयुक्तांनी लक्ष घालून तात्काळ तो प्रश्न सोडवणं गरजेचं आहे, अन्यथा शहरात एखादी दुर्दैवी घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच रस्त्याच्या कडेला माती आणि कचऱ्याचे ढीग मोठ्या प्रमाणात असून तेथे स्वच्छता होणंही गरजेचं आहे. वेळेवर कचरा उचलला जात नाही. आयुक्तांनी नियोजन करून कायमस्वरूपीचे प्रश्न मार्गी लावणं गरजेचं आहे, असं मत माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी व्यक्त केलं. तर यावेळी बोलताना अविनाश घुले म्हणाले, नगर शहरातील रस्त्यांवर चिकन मटनचे वेस्टेज टाकले जाते, त्यामुळे मोकाट कुत्रे हिंस्र बनले असून नागरिकांचा बिनधास्त चावा ते घेतायत, त्यामुळे नागरिक भयभीत वातावरणात जीवन जगतायत. यावर महापालिकेचं नियंत्रण दिसून येत नाहीये. या सर्व गोष्टींवर महापालिकेनं नागरिकांना सुविधा पुरवणं गरजेचं असताना या सर्व बाबी होताना दिसत नाहीये. तरी आयुक्तांनी याकडे स्वतः लक्ष घालून नागरिकांचे प्रश्न सोडवावे अशी मागणी स्थायी समिती माजी सभापती अविनाश घुले यांनी केली. तर यावेळी बोलताना मनपा आयुक्त यशवंत डांगे म्हणाले, नगर शहरात महापालिकेच्या माध्यमातून विविध प्रश्नांवर काम सुरू असून डेंग्यू, स्वच्छता, मोकाट जनावरे आणि मोकाट कुत्रे उचलण्याचं काम देखील सुरू आहे.
कालपासून शहरातील सुमारे दोनशे कुत्रे पकडली असून पिंपळगाव माळवी येथे निर्बीजीकरण करण्यात येत आहे. मी सकाळी सहा वाजल्यापासून ते अकरा वाजेपर्यंत शहरात फिरत असून सर्व प्रश्नांवर उपाययोजना केल्या जातील असं आश्वासन यावेळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शिष्टमंडळाला दिलं.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगरसेवक यांच्या वतीने ahmednagar महानगरपालिकेचे आयुक्त श्री डांगे साहेब यांना एक निवेदन देण्यात आलं आणि या निवेदनाचे विषय म्हणजे नगर शहरातील मोकाट कुत्र्यांची बंदोबस्त करणे, तसेच नगर शहरातील जे रस्ते मंजूर नाहीत. आज आपण पाहतो की नगर शहरात आमदार संग्रामभाई जगताप यांनी भरपूर मोठ्या प्रमाणात निधी मंजूर करून असल्याकारणाने बऱ्याचशा रस्त्यांची नगर शहरामध्ये कामं चालू आहेत, पण जे पूर्वीचे कामं असतील ज्याच्यावर खड्डे पडलेले आहेत तर सदरील हे रस्ते याच्यावर चांगली तातडीने पॅचिंग करणं गरजेचं असल्याने ते पॅचिंगचा विषय, त्याच्यानंतर स्मार्ट एल ई डीचे नव्याने काही ज्या ठिकाणी दिवे लागतात त्यासाठी दिवे उपलब्ध करून देणे आणि नगर शहरातील कचऱ्याच्या बाबत आणि नगर शहरातील रोडच्या स्वच्छतेबाबत अशा सर्व विषयाबाबत आयुक्त साहेब मला निवेदन देण्यात आले. सदरील या निवेदनात नमूद करण्यात आलेले की हे जे आम्ही सर्व विषय मांडलेत हे नगर शहराच्या आरोग्याच्या दृष्टीने आणि नगर शहराच्या हिताच्या दृष्टीने हे सगळे विषय आहेत. त्याच्यामुळं आमची महानगरपालिकेकडून एक अपेक्षा आहे. काल परवाच आमचे सहकारी नगरसेवक अविनाश तात्या घुले यांनी स्वतः निवेदन दिलं होतं आणि त्याच्यानंतर आज आम्ही या महानगरपालिकेचे उपमहापौर गणेशजी भोसले साहेब असतील, नगरसेवक आयुक्त तात्या घुले असतील, प्रकाशजी वाघनगर साहेब असतील, डॉक्टर सागर बोडू बोरुडे साहेब असतील, तसेच नगरसेवक संजयजी चोपडा असतील, हे आम्ही सर्वजण त्यांना आयुक्तांना निवेदन दिले की सदरील हे जे गंभीर विषय आहेत नगर शहरातील, लाईटचा असेल, रस्त्याचे पॅचिंगचा असेल आणि कुत्र्यांचा असेल आणि स्वच्छतेबाबत असेल, हा जर आपण तातडीने आठ दिवसात जर विषय सगळे मार्गी लागले नाहीत तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून आठ दिवसानंतर या ahmednagar महानगरपालिकेत तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू असा आम्ही त्यांना इशारा दिला आहे.
संजय चौक.
आणि त्यांच्याकडून एक अपेक्षासुद्धा आम्ही या ठिकाणी व्यक्त केलेली आहे की या महानगरपालिकेमधून तुम्ही याच्या अगोदर उपायुक्त म्हणून काम केलेलं आहे तर एक चांगला अधिकारी म्हणून तुम्ही या नगर शहरासाठी काम करताना अशी आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त केलेली आहे. पण त्या अपेक्षेमध्ये जर आम्हाला कुठेही जर समजा कमतरता जाणवली तर आठ दिवसानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करून या नगर शहरातील कामे हे मार्गी लावण्यासाठी प्रशासनाला भाग पाडू.
आज आमचे शहराध्यक्ष संपतदादा बारसकर यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सर्व नगरसेवक इथं आयुक्त साहेबांना निवेदन दिलेलं आहे की पा एक आठवड्यापूर्वीसुद्धा मी निवेदन दिलं होतं की मोकाट कुत्र्यांच्या बाबतीत की शहरामध्ये ठिकठिकाणी चौका चौकामध्ये मोकाट कुत्र्यांचा मोठा सुळसुळाट झाला आणि नागरिक हे मोठ्या प्रमाणात भयभीत झालेले आहेत की तिथून त्यांना काही व्हिडिओसुद्धा आम्ही डांगे साहेबांना, आयुक्त साहेबांना दाखवले की महिलांना तिथून जायचं म्हटलं की मोठी कसरत आणि जीव मुठीत धरून जावं लागतं. अशी परिस्थिती नगर शहरात शहरात पूर्ण शहरात ही धोकादायक परिस्थिती या मोकाट कुत्र्यांमुळं झालेली आहे. तर तो इशारा दिल्यानंतर आज आम्हाला डांगे साहेबांशी आज चर्चा करताना उपमहापौर गणेशजी भोसले असतील, आमचे प्रकाशजी भागनगरे असतील, डॉक्टर सागरजी बोरुडे असतील आणि आमचे संजयजी चोपडा असेल, आम्ही राष्ट्रवादी congress पार्टीच्या वतीने आम्ही त्यांना आज या विषयांवर चर्चा केली आणि त्याच्यात कुत्र्यांच्या बाबतीत आपल्याला डांगे साहेबांनी एक सकारात्मक सांगितलं की आम्ही जवळजवळ या दोन दिवसात ती एजन्सी नेमली आणि जवळजवळ दोनशे कुत्रे आम्ही पकडले. म्हणजे आम्ही जे आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर पक्षाच्या वतीने त्याची दखल ला तातडीने महापालिका प्रशासनाने घेतली आणि तातडीने दोनशे कुत्रे आता पकडलेत. आम्ही सुद्धा त्याची शहानिशा निश्चितपणे करणार आहे आणि ज्या ज्या भागात कुत्रे मोठ्या संख्येने आहेत, वेळ आली तर आम्ही नगरसेवक म्हणून सर्वजण ते लोक असतील तिथं आम्ही दाखवायला सुद्धा तयार आहे, कुठं कुठं कुत्रे असतात, कुठं कुठं हे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कचऱ्याचा विषय एक गंभीर झालेला आहे आणि या कचऱ्यांमुळं कुत्रे वाढण्याचं प्रमाणसुद्धा काय होतं, जे वेस्टेज नॉनव्हेज लोक काही उकरड्यावर टाकतात आणि कच्चं मटण खाल्ल्याने हे कुत्रंसुद्धा हिंस्त्र होतात आणि हिंस्त्र झाल्यावर हे नागरिकांवर, महिलांवर, लहान मुलांवर हल्ले करण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत आहे. आणि याच्यानंतरसुद्धा आम्ही एक कचरा असेल, पॅचिंग बाबतीत असेल आणि मोकाट कुत्र्यांचा जो विषय आहे, तर या संदर्भात आम्ही परत आठ दिवसाची त्यांना मुदत दिलेली आहे. कुत्र्यांचं तर आता त्यांनी सांगितलेलं आहे की तुमचा विषय सुरू झालेला आहे, पण बाकीच्या शहरातले जे जीवनावश्यक बाबी आहेत त्या संदर्भात सुद्धा आम्ही आता त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि आठ दिवसात जर प्र महापालिका प्रशासनाने त्याची दखल घेतली नाही तर तीव्र स्वरूपाचं आम आंदोलन या शहराचे लाडके आमदार सन्माननीय संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शना मार्गदर्शनाखाली आम्ही करणार आहोत. धन्यवाद. दोन्ही टाकतो, दोन्ही दोन्ही
माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या सूचनेनुसार आज महानगरपालिकेचे आयुक्त सन्मान्य डांगेसाहेब यांना मोकाट कुत्र्यांच्या बाबतीत निवेदन देण्यात आलं.
ही परिस्थिती यावा नाही.
या निवेदनासाठी नगर शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष संपतरावजी बारसकर साहेब, या नगरीचे उपमहापौर गणेशरावजी भोसले साहेब, मर्चंट बँकेचे माजी चेअरमन व विद्यमान संचालक माजी नगरसेवक संजयजी चोपडा साहेब, त्याचबरोबर नगरसेवक सागरजी बोरुडे यांच्या उपस्थितीमध्ये, त्याचबरोबर हमाला पंचायतचे अध्यक्ष व नगरसेवक अवितात्या घुले यांच्या उपस्थितीमध्ये आज आयुक्त साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे की या मोकाट कुत्र्यांमुळं अनेकांवर या कुत्र्यांनी जीव घेणे हल्ले केलेले आहेत. त्याच्यामध्ये अनेक जण जखमी झालेले आहेत. त्याच्यामध्ये शाळकरी विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, महिला असतील, यांच्यावर जीव घेणे हल्ले गेले अनेक दिवसापासून चालू आहेत. या त्यामुळं आज माननीय आयुक्त साहेबांच्या ही बाब सर्व निदर्शनास आणून दिलेली आहे आणि त्यांनी तातडीने या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशा पद्धतीची विनंती त्यांना करण्यात आलेली आहे. जर त्यांनी या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त केला नाही तर माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेच्या आवारामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी राष्ट्रवादी congress पार्टीच्या वतीनं पुकारलं जाईल.
आज राष्ट्रवादी congress पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष माननीय संपतदादा बारसकर यांच्या नेतृत्वाखाली आज आयुक्तांना इशारापत्र देण्यात आलेले आहे. आपण पाहतोय की शहरामध्ये कचऱ्याची समस्या असेल ती अत्यंत बिकट झालेली आहे. ठिकठिकाणी कचऱ्यांचे ढीग साठलेले आहेत. तसेच मोकाट कुत्र्यांच्यामुळे अनेक नागरिकांना त्रास झालेला आहे. अनेक ठिकाणी कुत्रे चावलेले आहेत. तसेच ठिकठिकाणी रस्त्यांना खड्डे झालेले आहेत. तर अशा आणि बऱ्याच ठिकाणी अजूनही एल ई डी लाव लाईट लावण्याची गरज आहे, परंतु त्या ठिकाणी लावण्यात आलेले नाही आहेत. अशा अनेक मुद्द्यांवरती आयुक्तांशी चर्चा केलेली आहे. त्यांनी लवकरात लवकर कचऱ्याचा प्रश्न सोडवण्याचा, तसेच रस्त्यात ठिकठिकाणी पॅचिंग करून नवीन रस्ते जे संग्रामभाईंच्या मार्गदर्शनाखाली मंजूर झालेले आहेत, तसेच इतरही रस्ते असतील त्यांचे कामे लवकरात लवकर चालू करण्याचा, तसेच मोकाट कुत्रे पकडण्याची मोहीम घेण्याचा आणि वेगवेगळ्या साथीच्या रोगांच्या नियंत्रणासाठी टीम करून त्यांचं नियंत्रण करण्यास, गोचिड ताप असेल, डेंग्यू असेल, यांच्या नियंत्रणासाठी संग्रामभाई यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष प्रयत्न करण्याचा आज आयुक्त साहेबांनी आम्हाला ग्वाही दिली. आणि आयुक्त साहेबांना आठ दिवसाची मुदत दिलेली आहे. आठ दिवसात जर त्यांनी ही समस्या सोडवली नाही तर संग्रामभाई यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील सर्वात मोठे आंदोलन या समस्येच्या बाबतीत करण्याचा इशारा आम्ही दिलेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.